उंबरशेत येथे आशापुरा मायनिंग कंपनीचे उत्खननाचे काम दोन हजार पाचपासून चालू आहे. शासनाने त्यांना जी लीज दिलेली आहे त्यामध्ये पहिले ग्रुप ग्रामपंचायत उंबरशेत यांच्या मालकीची अ, जमीन होती, त्यामध्ये चार सातबारा आहेत. त्या जमिनीमध्ये मुबलक पाणी असल्यामुळे ज्या वाड्यांना टंचाईग्रस्त आमचे गाव आहेत त्या वाड्यांना मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये पाणी मिळत नाही. पण या ठिकाणी जिथे मायनिंग चालू आहे त्या ठिकाणी मुबलक पाणी असल्यामुळे ते पाणी आम्ही शासनाला सांगितलं वेळोवेळी की आमच्या गावांना जे पाण्याची टंचाई आहे ते पाणी आपण या वाड्यांना पुरवण्यात यावे. तसेच आमची ग्रॅव्हिटीची विहीर आणि योजनेतील विहीर ह्या मायनिंगला लागून असल्यामुळे ते पाणी दूषित होते आणि हे वेळोवेळी आम्ही शासनाकडे तक्रार केलेली आहे. त्यानंतर त्या मायनिंगचे जे डंपर चालतात ते ओव्हरलोड हिशोबाने चालत असतात. शाळेत जाणारी मुलं, वृद्ध माणसं यांना त्याचा खूप त्रास होत असतो. आणि शासनाच्या हे निर्देशन आणून दिलेले आहे की सदरची जमीन ही तुम्हाला विचारून खोदलेली आहे का किंवा तुमच्याकडे ॲग्रीमेंट केलेला आहे का. ज्या वेळेला आम्ही ते तिच्या जा जागेवरती जाऊन त्यांना कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की ही जमिनीमध्ये तुम्ही उत्खनन करायचं नाही, त्यांच्या पण आम्हाला धमक्या जशा येत होत्या की आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना आम्हाला कंपनीने उत्खनन करण्यासाठी सांगितलेलं आहे. मात्र आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार प्रांत साहेबांना निवेदन देऊन आज उपोषणाला बसलो होतो. त्या ठिकाणी मॅडम आलेल्या होत्या. मॅडमला आम्ही विचारलं की मॅडम, ह्या सदरच्या जमिनी सरकारी असल्या तरी देखरेखीचं काम हे ग्रामपंचायतीचं आहे, फक्त आम्ही देखभाल करू शकतो का? बाकीचं जे काम आहे हे तुम्ही बघायचं आहे, कारण त्या जमिनीमधून आम्हाला मुबलक पाणी मिळालं तर आम्ही आमच्या वाड्या सुरक्षित राहू शकतात. कारण दापोलीतनं टँकरनं पाणी आमच्या वाड्यांना पुरवलं जातं. तेव्हा ह्या जमिनीमध्ये जे उत्खनन होत आहे सरकारी जमिनी जमिनीमध्ये ते तात्काळ थांबवण्यात यावं अशी आमची विनंती आहे. त्या कारणामुळे आज आम्ही इथे ग्रुप ग्रामपंचायतीतील तिन्ही वाड्यातील लोक उपोषणाला बसलेले आहोत. जिथपर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर मिळत नाही किंवा ती मायनिंगचं सरकारी जमिनीमध्ये जी मायनिंग चालू आहे ती थांबत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण हे इथे करणारच आहोत, एवढी विनंती.